नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी सुलभभारती यामधील पाठ क्रमांक 3 पाऊस आला पाऊस आला या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, विजा केव्हा चमकल्या? उत्तर, पाऊस आल्यानंतर भर दुपारी विजा चमकल्या. दुसरं, सुटलेला वारा कसा होता? उत्तर, पावसात सुटलेला वारा भयभीत करणारा होता. पुढचा प्रश्न आहे, पाऊस आल्यामुळे आजोबांनी काय केले? उत्तर, पाऊस आल्यामुळे आजोबांनी आपली जुनी छत्री शिवली. पुढचा प्रश्न आहे, आलेल्या पावसामुळे बाबांनी चडफड का केली? उत्तर, बाबांना कामावर जायला उशीर झाला होता. ते घाईघाईने निघणार इतक्यात अचानक पाऊस आला, त्यामुळे त्यांचा खोळंबा झाला, म्हणून बाबांनी चडफड केली. पुढचा प्रश्न आहे, पावसामुळे आईचे कोणते नुकसान झाले? उत्तर, पावसामुळे वाळत घातलेले आईचे पापड भिजले. प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ शब्दातील शेवटचे अक्षर सारखे येणारे शब्द कवितेतून शोधा व लिहा. उदाहरणार्थ वारा, गारा यासारखे शब्द आहेत कुत्री, छत्री, गिल्ला, किल्ला, पापड, चडफड, पळा, घोटाळा, कुट्टी, सुखी या प्रकारचे हे शब्द आहेत. पुढचा प्रश्न, कळकळ, चडफड, तडफड यांसारखे आणखी शब्द तयार करा. उत्तर आहे या प्रकारे फडफड, थडथड, बडबड, झडझड, खडखड आणि गडगड, तडतड, धडधड. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दांचे वचन बदला. त्यातील अ, माणूस, माणसे, गाय, गाई, दप्तर, दप्तरे, पाणी, पाणी, वह्या, वही, पत्र, पत्रे. प्रश्न क्रमांक 4, अचानक आलेल्या पावसामुळे तुमची कधी फजिती झाली आहे का? तो प्रसंग वर्गात सांगा. उत्तर, एकदा भर दुपारी शाळा सुटल्यावर मी व आई माझ्या मैत्रिणीच्या घरी चाललो होतो. अचानक ऊन नाहीसे झाले आणि एक जोरदार पावसाची सर आली. आमच्याकडे छत्री नव्हती, त्यामुळे अचानक आलेल्या पावसात आम्ही दोघीही ओल्याचिंब झालो होतो. आमचे अंगावरचे कपडे, माझे दप्तर, त्यातली वह्या पुस्तके पूर्ण भिजली. जेव्हा आम्ही तिच्या घरी पोहोचलो तेव्हा दोघांनाही थंडीने हुडहुडी भरली होती. आज छत्री घरी विसरल्यामुळे मला चांगलाच धडा मिळाला होता.
पुढचा प्रश्न आहे, अचानक आलेल्या पावसामुळे दिवाळीत तुम्ही केलेल्या तयारीचे कोणकोणते नुकसान होते? 4-5 वाक्यात लिहा. उत्तर, दिवाळीत अचानक पाऊस आल्यामुळे आम्ही मुलांनी मोठ्या आवडीने व मेहनतीने बनवलेले मातीचे किल्ले भिजतात, कोसळतात. जमीन ओलसर झाल्यामुळे फटाके पण नीट फुटत नाहीत. रांगोळ्यांची सजावट भिजते. आम्ही बनवलेले कागदांचे कंदील भिजून जातात. प्रश्न क्रमांक 6. सुरुवातीला एक वाक्य दिले आहे. तुमच्या मनाने पुढील वाक्य लिहा. त्यातील अ, रिमझिम पाऊस पडत होता. पुढचे वाक्य आहे, गार वारा वाहत होता. अंगणात पाणी साचले होते. मुले त्या पाण्यात कागदी नाव सोडत होते. मुले पावसाचा आनंद लुटत होती. पुढचं आहे, रिक्षा खडखड करत थांबली. यासारखे आणखी काही वाक्य लिहिणार आहोत. आम्ही सगळे रिक्षातून खाली उतरलो. रिक्षा बिघडल्याचे आमच्या लक्षात आले. रिक्षावाल्या काकांनी आणि बाबांनी रिक्षा ढकलत जवळच्या गॅरेजमध्ये नेली. मग आम्ही पायी चालतच घरी गेलो. प्रश्न क्रमांक 7. वारा या शब्दाशी संबंधित आलेले शब्द वाचा, त्यांचा वाक्यात उपयोग करा. भणाणणारा वारा सुटला होता. बघा आता, वारा कसा तर मंद मंद, गिरक्या घेणारा, जोरदार, थंडगार आणि झोंबणारा हे वारा या शब्दाशी संबंधित असलेले शब्द आहे. त्यांचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे या प्रकारे. पहिलं, सायंकाळी मंद मंद गार वारा वाहत होता. दुसरं, वाऱ्याच्या गिरक्या जोराने येऊ लागल्या की वादळ येते. तिसरं, पावसाळ्यात विजा कडकडून जोरदार वारे वाहू लागतात. चौथं, थंडगार वाऱ्याची झुळूक उन्हाळ्याच्या दिवसात हवी हवीशी वाटते. पुढचं वाक्य आहे, थंडीच्या दिवसात अंगाला झोंबणारा वारा शरीर गोठवून टाकतो. प्रश्न क्रमांक 8. पापड कशाकशापासून बनवले जातात त्याची माहिती आईला विचारून लिहा. उत्तर, उडीद, तांदूळ, पोहे, नाचणी, बटाटे, ज्वारी यांपासून पापड बनवले जातात. प्रश्न क्रमांक 9. उन्हाळ्यामध्ये वाळवून साठवण्याचे कोणकोणते पदार्थ आई करते ते लिहा. उत्तर, पापड, कुरडया, सांडगे, मिरच्या, गरम मसाले हे सर्व उन्हाळ्यामध्ये वाळवून साठवून ठेवण्याचे पदार्थ आहेत.
प्रश्न क्रमांक 10, पावसाळा सुरू होताच तुम्ही पावसापासून बचाव करण्यासाठी कोणकोणती पूर्वतयारी करता? छत्री खरेदी करणे या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अजून कोणकोणती तयारी करता? तर पावसापासून बचाव करण्यासाठी पावसाळ्याच्या चपला विकत घेणे, वह्या पुस्तकांना प्लास्टिकची आवरणे घालणे, दप्तर भिजू नये यासाठी प्लास्टिक पिशव्या सोबत ठेवणे, हात रुमाल सोबत ठेवणे अशी पूर्वतयारी मी करते. अशा प्रकारे आज आपण पाऊस आला पाऊस आला या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.